नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण खैरनार आज परत तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे, ज्याचा विषय हा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. इंटरेस्टिंग म्हणण्यापेक्षा तो व्हिडिओ आणि त्याच्यातून मिळणारी जी माहिती आहे ती प्रत्येकाला माहीत असणं खूप आवश्यक आहे. होतं आहे का एखाद्या वेळेस आपण झोपताना मोबाईल सायलेंट करून झोपतो आणि तो मोबाईल तसाच बिछाण्यामध्ये एखाद्या वेळेस आपल्याकडनं राहतो आणि ज्यावेळेस उठतोय परत धावपळीमध्ये जाताना आपल्याला ऑफिसला जाताना लक्षात येते की आपला मोबाईल कुठे आहे, परंतु आपण त्याला झोपताना त्याला सायलेंट केलेला होता. लक्षात घ्या, आपण त्या मोबाईलला परत रिंग देऊन तो कुठे असेल याचा तपास करण्याचा प्रयत्न करतो, परंतु मोबाईल मिळत नाही, कारण की मोबाईल आपण झोपताना काय केलेला होता, सायलेंट केलेला होता. मग त्यासाठी आज जी मी एक गुगलचं ॲप्लिकेशन सांगणार आहे त्यातून आपल्याला त्या मोबाईलचं लोकेशनही माहिती पडेल आणि तो जर सायलेंट जरी असला तरी त्याची आपल्याला रिंग वाजवून तो आपल्याला शोधता येईल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला जावं लागणार आहे गुगल क्रोम ब्राउझरवर आणि या ठिकाणी आपल्याला त्या ॲप्लिकेशनची वेबसाईट सर्च करायची आहे जिचं नाव आहे गुगल फाइंड my device. त्यासाठी ॲड्रेस बारमध्ये आपल्याला सर्च करायचं आहे गुगल फाइंड my device. हे बघा, आलेली पहिलीच लिंक आहे, त्याला आपल्याला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. क्लिक केल्या गेल्यानंतर या ठिकाणी ही आलेली पहिलीच लिंक, याच्यावर आपल्याला ह्या वेबसाईटवर क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी आपल्याला आता गरज भासणार आहे जो आपला गहाळ झालेला मोबाईल आहे त्यात असलेला किंवा तो ज्या मेल I डीसोबत रजिस्टर आहे त्या मेल I डीची आता आपल्याला गरज भासणार आहे. या ठिकाणी तो मेल I D आणि त्या मेल I डीचा पासवर्ड आपल्याला या ठिकाणी टाकावा लागणार आहे. सर्वात अगोदर टाकतोय माझा मेल I D टाकतोय, नेक्स्ट केलं आणि त्यानंतर या ठिकाणी पासवर्ड. हे बघा, आता माझं डिव्हाइस या ठिकाणी मॅपवरही दाखवतंय आणि या ठिकाणी त्याची माहिती दाखवते. या डाव्या बाजूला वरच्या कोपऱ्यामध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय माझा मोबाईल कोणता ब्रँडचा आहे, त्याचं मॉडेल काय आहे आणि त्यानंतर ह्या इन्फॉर्मेशनवर जर क्लिक केलं तर आपल्याला त्या डिव्हाइसची माहिती मिळते. म्हणजेच काय, सुरुवातीला मिळतोय त्याचा I M E I number. हा खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो, लक्षात घ्या.
एखाद्या वेळेस होतंय काय, आपला मोबाईल चोरीला जातो आणि आपण त्याची तक्रार करण्यासाठी जेव्हा पोलिसांकडे जातो त्यावेळेस आपल्याजवळ I M E I number नसतो, परंतु आपण तो I M E I number या वेबसाईटवरून मिळवू शकतोय. त्यानंतर फर्स्ट रजिस्टर म्हणजे हे डिव्हाइस मी खरेदी केल्यानंतर पहिल्यांदा नेटवर्कवर कधी रजिस्टर झालं ही त्याची तारीख दिसते. त्यानंतर हा शेवटी कधी पाहण्यात आला नेटवर्कवर, तर एकोणतीस मे दोन हजार तेवीस रोजी ह्या लोकेशनवर. ठीक आहे. त्यानंतर या ठिकाणी दिसतंय त्या मोबाईलमध्ये वापरत असणारं नेटवर्क या ठिकाणी दिसतंय. त्यानंतर त्याच्यात बॅटरी किती शिल्लक आहे ते सुद्धा दिसतंय. आणि सर्वात महत्त्वाचं पुढचं आपलं ऑप्शन येत आहे प्ले साऊंड. यातून जर आपण हे ऑप्शन यूज केलं तर आपण त्या सायलेंट केलेल्या मोबाईलची रिंगसुद्धा वाजवू शकतो. त्यानंतर पुढचा ऑप्शन येत आहे सिक्युअर डिव्हाइस. हे डिव्हाइस आपण काय करू शकतोय, सिक्युअर करू शकतोय, म्हणजेच त्याला आपण कायमस्वरूपी डिव्हाइस लॉक करू शकतोय आणि त्यात असलेले आपले गुगलचे जेवढी अकाउंट आहेत, जे आपण पहिल्या भागात बघितलेलं आहे की ज्यावेळेस आपण नवीन मोबाईल खरेदी करतो त्यावेळेस त्याला मेल I डीसोबत रजिस्टर करावा लागतो. तो मेल I D त्या डिव्हाइसमध्ये असल्यामुळे त्या मेल I डीच्या रिलेटेड क्लाउड स्टोरेजवर असलेला सर्व डेटा आपण त्या मोबाईलमधून ॲक्सेस करतोय. परंतु ह्या ऑप्शनने आपण काय करू शकतोय, तो मेल I D किंवा त्याच्या सर्व्हिसेस आपण याच्यावरून लॉग आउट करू शकतोय. त्यानंतर पुढचा ऑप्शन येत आहे एरेज डिव्हाइस. एरेज डिव्हाइस ह्या ऑप्शनवरून आपण त्या मोबाईलमध्ये असलेला, म्हणजे स्थानिक लेवलवर म्हणण्यापेक्षा त्या मोबाईलच्या मेमरीमध्ये असलेला डेटासुद्धा तुम्ही या ठिकाणाहून काय करू शकताय, डिलीट करू शकताय. होऊ शकतं चोरटे त्या डेटाला डेटाचा वापर गैरप्रकारे करू शकताय, त्याचा नाहक आपल्याला त्रास होऊ नये म्हणून तुम्ही काय करू शकता, या ठिकाणाहून या एका क्लिकवर एरेस डिव्हाइस करू शकता. त्या डिव्हाइसमध्ये असलेला संपूर्ण डेटा या ठिकाणी डिलीट होऊ शकतोय. त्यामुळे कृपा करून जरा सांभाळून ह्या ऑप्शनचा यूज करा. त्यानंतर आपण या ठिकाणाहून हे पहिलं ऑप्शन यूज करून आपण रिंग देतोय, परंतु आपल्याला तरीसुद्धा रिंग ऐकू येत नाहीये. याचाच अर्थ काय होऊ शकतं, तो आपला घराच्या बाहेर कुठेतरी एका ठिकाणी तो तुमच्याकडनं नजरचुकीने पडला असेल. त्यावेळेस आपल्याला मदत घ्यायची आहे या गुगल मॅपची. या मॅपवर आपल्याला हे एक लोकेशन दिसतंय, हे लास्ट लोकेशन त्या डिव्हाइसचं आहे. हे लोकेशन आपण झूम करून बघूया.
ठीक आहे, तर हे आहे त्या मोबाईलचं आता सध्याचं live location. या सेंटरला हा मोबाईल आहे आणि हे त्याचं या शंभर मीटरच्या वर्तुळात हा मोबाईल अवेलेबल आहे. तर मग मित्रांनो, या छोट्याशा व्हिडिओमध्ये किती खूप महत्त्वाची माहिती आपल्याला मिळालेली आहे. पण यात एक लक्षात घेण्याची एक गोष्ट अशी आहे, जोपर्यंत तुमचा तो गहाळ झालेला किंवा चोरीला गेलेला मोबाईल स्विच ऑफ होत नाही तोपर्यंत आपण त्याचं लोकेशन या ठिकाणी घेऊ शकतोय. परंतु एकदाचा तो मोबाईल जर तुम्ही म्हणजेच चोरट्यांनी किंवा ज्याला कुणाला मिळाला असेल त्याने जर त्याला स्विच ऑफ केलेला असेल तर आपल्याला फक्त लास्ट लोकेशन मिळू शकतं. तर मित्रांनो, या आजच्या व्हिडिओतून नक्कीच तुमच्या ज्ञानात भर पडलेली असेल आणि हे ज्ञान प्रत्येकाला अवगत असणं आवश्यक आहे. त्याकरता अशाच प्रकारचे अजून व्हिडिओज जर तुम्हाला माझ्याकडनं अपेक्षित असतील तर कृपा करून चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी अजून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला त्या चॅनलवर पाहायला देईल. धन्यवाद.